श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तर बघा, हा श्रावण महिना भगवान शिव यांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान शिव यांच्या विविध सेवा आणि उपाय केले जातात. आणि त्याचबरोबर बघा, या श्रावण महिन्यामध्ये अनेक सण आणि व्रत वैकल्यसुद्धा येतात. तर हा म्हणून हा महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. इतर महिन्यांच्या तुलनामध्ये हा महिना अत्यंत पवित्र आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर बघा, या महिन्यामध्ये आपण जितक्या जास्त सेवा करू तितकेच आपल्याला या सेवेचे फळ मिळत असते. आणि त्याचबरोबर बघा, या श्रावण महिन्यामध्ये केलेल्या सेवा आणि उपाय तितकेच फलदायी सुद्धा ठरत असतात. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सेवा आणि उपाय करायचे असतात. तसेच बघा, या श्रावण महिना सुरू होण्याआधी आपल्या घरामधील जे दारिद्र्य वाढवणाऱ्या गोष्टी आहेत किंवा दुर्भाग्य वाढवणाऱ्या गोष्टी आहेत किंवा ज्या गोष्टींनी आपल्या घरामध्ये नकारात्मकता शक्ती येते अशा सर्व गो ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व आपण या श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी त्या सर्व गोष्टी आपल्याला घरामधून बाहेर काढायच्या आहेत. तर बघा, त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींनी आपल्या घरा घरामध्ये दारिद्र्यता वाढते, नकारात्मक शक्ती वाढते आणि आपल्या घरामधील सर्व समस्या ह्या वाढत असतात. म्हणूनच हा श्रावण महिना सुरू होण्याआधी त्या कोणत्या गोष्टी आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, ज्या घरामध्ये दारिद्र्यता, नकारात्मकता असते किंवा ज्या घरामध्ये दुर्भाग्य वाढवणाऱ्या काही गोष्टी असतात अशामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत नाही आणि कितीही सेवा केली तरी ते आपल्याला सेवेचे फळ मिळत नसते. तर बघा, अशा प्रकारे आपण या श्रावण महिन्यामध्ये खूप सेवा आणि उपाय करणारच आहोत. आणि त्याचबरोबर बघा, अनेक जण या श्रावण महिन्यामध्ये पारायणे करतात, अनेक व्रत वैकल्ये करतात. तर बघा, त्या सेवा, त्या पारायणांचे किंवा व्रत वैकल्याचे आपल्याला फळ मिळण्यासाठी, माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास होण्यासाठी, तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर बघा, त्याचबरोबर या श्रावण मास सुरू होण्याआधी आपल्याला आपल्या घरामधील सर्व दारिद्र्यता बाहेर काढायची आहे. तर बघा, श्रावण महिना सुरू होण्याआधी आपले घर अगदी स्वच्छ आणि लखलखीत करायचे आहे. आणि आणि जर बघा आपले घर हे स्वच्छ असेल तर आपल्या घरामध्ये सुद्धा सकारात्मकता राहते. तर बघा, आपल्या घरामध्ये दुर्भाग्य वाढ वाढवणाऱ्या गोष्टी म्हणजे तुटलेली घड्याळे किंवा तुटलेले फर्निचर, कपडे, फाटलेले कपडे किंवा जुने चप्पल, बूट यांचा ढिगारा तसाच लागलेला असेल किंवा तुमच्या स्वयंपाकघरात तुटलेली फुटलेली भांडे किंवा प्लास्टिकचे तुटलेली भांडे किंवा ग्लास असतील तसेच पडलेले असतील, अशा प्रकारे जर काही गोष्टी असतील तर या सर्व आपल्याला या गोष्टी बाहेर काढायच्या आहेत. तर बघा, फाटलेल्या कपड्याने दरिद्रता येते असे म्हटले जाते. जी व्यक्ती फाटलेले कपडे घालते त्यांच्या जीवनात सतत तो व्यक्ती गरिबीमध्ये जीवन जगतो असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच आपल्या घरामध्ये जे आपण फाटलेले कपडे आहेत किंवा जे आपण वापरत नसलेले कपडे आहोत, जर ते कपडे आपल्याला घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत, याने सुद्धा आपल्या घरातील दरिद्रता बाहेर जाते. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये बंद पडलेली घड्याळे असतील तर ते सुद्धा आपल्याला घराच्या बाहेर काढायचे आहेत. कारण बघा, घड्याळ हे वेळ दर्शवते आणि त्याचबरोबर बघा, जर तुमचे घरामध्ये बंद पडलेली घड्याळे असतील तर याने सुद्धा दुर्भाग्य वाढते. कारण बघा, जेव्हा आपली चांगली वेळ असते त्यावेळेस आपली घड्याळसुद्धा हे चांगली वेळ दाखवते. आणि जर तुम्ही तुमच्या घरामध्ये बंद पडलेली घड्याळे असतील तर ते आपल्याला तुरंत आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये वाईट दिवस येतात आणि आपल्या घरातील दुर्भाग्य दुर्भाग्यता वाढते. आणि त्याचबरोबर बघा, जर तुटलेले फुटलेले फर्निचर असेल आणि ते तसेच ढीग लावून तुमच्या घरामध्ये अग अडगळीत पडले असेल तर ते सुद्धा फर्निचर आपल्याला तुरंत आपल्या घराच्या बाहेर टाकायचे आहेत. यामुळे सुद्धा दरिद्रता वाढत असते. तसेच बघा, जर तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असेल किंवा ज्या भंगार खात तसेच पडलेल्या आहेत त्या चालत नसतील तर अशासुद्धा वस्तू आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत. कारण बघा, कधीही बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आपल्या घरामध्ये ठेवू नयेत. अशाने आपल्या घरामध्ये दरिद्रता वाढते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीसुद्धा वास करते. तर तसेच बघा, आपल्या घरामध्ये जे चपला आहेत किंवा खूप चकल्या चपलांचे ढीग लागलेले आहेत, आपण जी वापरत नसाल किंवा तुटलेल्या चप्पल असतील किंवा बूट असेल तसेच तुमच्या घरामध्ये जर असतील तर ते सुद्धा आपल्याला लवकरच फेकून द्यायचे आहेत. अशाने सुद्धा आपल्या घरामध्ये दरिद्रता वाढत असते. तर बघा, अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत जी त्या दरिद्र वाढवत असतात. आणि त्याचबरोबर बघा, तुमच्या देवघरामधील सुद्धा आपल्याला स्वच्छता करायची आहे. देवघरामधील जे तुटलेले देव असतील किंवा खूप खराब झालेले फोटो असतील तर असे सुद्धा देव आपल्या घरा देवघरामध्ये ठेवायचे नाहीत. तर बघा, तुटलेल्या मूर्ती किंवा ज्या प्लास्टिकच्या आपण आपल्या देवघरामध्ये ठेवलेल्या मूर्ती असतील त्यासुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत. यामुळे सुद्धा त्या देवामध्ये देवत्व येत नसते असे म्हटले जाते. आणि त्याचबरोबर बघा, जर खराब झालेली खूप जुने तुमच्याकडे फोटो असतील किंवा त्यांचे चित्र हे अंधक झाले असतील असे सुद्धा देव पूजू नयेत आणि ते फोटो आपल्या घरामध्ये ठेवू नयेत. असे फोटो आणि तुटलेल्या काही मूर्ती असतील तर आपण लवकरच ते पाण्यामध्ये वाहा वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे सर्व दरिद्रता वाढवणाऱ्या गोष्टी आपल्या घराच्या बाहेर आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता वाढते आणि नकारात्मक शक्तीसुद्धा आपल्या घरामध्ये वास होऊ शकतो. अनेकदा बघा, खूप कष्ट करूनही किंवा खूप मेहनत करूनही आपल्याला म्हणावे तसे फळ मिळत नाही किंवा आपल्याला त्या गोष्टींमध्ये बराचसा फायदा होत नाही. तर बघा, अशा प्रकारे आपल्या घरामध्ये अडगळ असेल, आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असतील किंवा या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये तसेच साचलेल्या असतील तर याचासुद्धा परिणाम आपल्या प्रगतीमध्ये होत असतो. म्हणूनच या श्रावण महिना येण्याआधी आपल्याला या सर्व वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे या सर्व वस्तू आपल्याला या श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी सर्व वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर बघा, अशा वस्तूंनी आपल्या घरामध्ये खूप न निगेटिव्हिटी येते आणि नकारात्मकता येते. तर म्हणूनच आपल्याला या श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी या सर्व वस्तू बाहेर टाकायच्या आहेत. आणि बघा, या वस्तू बाहेर टाकल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या सेवेचे आपल्याला फळ मिळते. तसेच बघा, आपल्याला भगवान शिवशंकर यांचा सुद्धा कृपा आशीर्वाद मिळतो आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचे सुद्धा आपल्या घरामध्ये आगमन होते. म्हणूनच आपण या श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी दुर्भाग्य वाढवणाऱ्या, नकारात्मक शक्ती वाढवणाऱ्या आणि निगेटिव्हिटी वाढवणाऱ्या या सर्व वस्तू आपल्याला आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती पाहिली.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.